नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी आपल्या जुळ्या मुलांचा प्रवेश नंदुरबार शहरातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टोकर तलाव येथील अंगणवाडीत करून दिला आहे. शासकीय शाळांबाबत समाजात विश्वास निर्माण व्हावा आणि शिक्षण क्षेत्रात सकारात्मक वातावरण तयार व्हावे या उद्देशाने जिल्हाधिकाऱ्यांचा हा उपक्रम कौतुकास्पद तसेच अनुकरणीय ठरला आहे. अधिकारी वर्गाने आणि सामान्य पालकांनी आपल्या मुलांना शासकीय शाळेत प्रवेश दिल्यास शाळांची गुणवत्ता वाढून समाजात समानतेचा संदेश पोहोचतो, असे मत स्थानिकांनी व्यक्त केले. डॉक्टर मिताली सेट्टी यांच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील पालक, अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी प्रेरणादायी आदर्श निर्माण झाला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. कापडण्यातील महादेववाडीमधील महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयावर पायी मोर्चा काढत महादेववाडी परिसरात होत असलेला दारू व्यवसाय बंद करण्याची मागणी केली आहे. यावेळी संतप्त महिलांनी सोनगीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांना तक्रार निवेदन देत भरवस्तीत चालणाऱ्या दारू विक्री व्यवसाय बंद करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात म्हटले आहे की गेल्या अनेक वर्षांपासून महादेववाडीतील एका घरामध्ये चोवीस तास राजरोसपणे दारू विकली गेली. यामुळे दिवसभर दारू घेणाऱ्या तरुणांच्या मोटरसायकली गल्लीतून सुसाट जात असतात. भरवस्तीत सुरू असलेल्या या प्रकारामुळे महिला देखील असुरक्षित झाल्या असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
आमल्या गलीमा दारू इकायला चालाव नाही. आमल्या पोरी तर काही वापरतील. आमले ते रस्ता पाहिजे, तो आमले विरोध आहे. आमल्या आऊ दारूना धंदा नको पाहिजे. लटेपटे पटपटे आड्या राहतीस, पोरीसले जावाले जागा नाही ब. आमले आऊ एवढा विरोध आहे.
कोणले सांगायला गेला तुम्ही आज?
आम्ही ग्रामपंचायत मध्ये येले.
सर्व पोलीस स्टेशन साहेब येल होता, पोलीस स्टेशन अर्ज दिल होता.
दारूबंदी म्हणजे विकण्याचं चालू आहे. आमच्या शाळेच्या मुलींना खूप त्रास होतो आणि तिथं मोटरसायकली म्हणे म्हणजे जायला रस्ता नाही आहे, हेच आमचं म्हणणं आहे. ते बंद व्हायला पाहिजे.
साहेबांनी सांगितलं का तुम्हाला बंद करायचं?
हो, सांगितलं.
हो हो, सांगितलं.
मुख्य रस्त्यात असलेल्या या घरात दारू विक्री होत असल्याने या ठिकाणी चोवीस तास मोटरसायकली लावलेल्या असतात. त्यामुळे महिलांना, शाळकरी मुलींना व रहिवाशांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. याच ठिकाणी आसरा देवस्थान व महादेव मंदिराकडे जाण्याचा मार्ग असल्याने महिलांची मोठी या भागात वर्दळ असते. मात्र भरवस्तीत सदर घरात दारू विक्री होत असल्याने चांगले नागरिक देखील या रस्त्याने जाण्यास धजावत असल्याचं म्हटलं आहे. शाळकरी मुलींना सर्वाधिक याचा त्रास सहन करावा लागत आहे. यात अनेकदा संबंधित घरातून दारू पिऊन बाहेर आलेले व्यक्ती भर रस्त्यात लघुशंका करत असल्याचा प्रकार देखील अनेक वेळा समोर आला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तात्काळ सदर दारू विक्री करणाऱ्या कुटुंबावर कारवाई करावी व भरवस्तीत राजरोसपणे चालणाऱ्या या दारू व्यवसायाला कायमचा बंद करावा, अन्यथा महिलांच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कापडण्याच्या महिलांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. नाशिक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते व जिल्हा कार्याध्यक्ष किरण विनायक पानकर यांनी केलेल्या सामाजिक व जनसेवेच्या कार्य अहवालाचं प्रकाशन राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा व राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते नाशिक येथे नुकतंच संपन्न झालं आहे. यावेळी पवार यांनी कार्य अहवालाची पाहणी करत किरण पानकर यांचं कौतुक करत शाबासकी दिली आहे. त्यांनी बोलताना म्हटले की सामाजिक विकासासाठी तळागाळातील घटकांसाठी केलेले कार्य निश्चितच प्रशंसनीय असल्याचं म्हटलं आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहे. त्यानंतर खासदार निलेश लंके यांनी पानकर यांचे सामाजिक व राजकीय क्षेत्रातील समर्पित कार्य हे राष्ट्र उभारणीत युवकांच्या सहभागासाठीचे दृष्टिकोन प्रतिबिंबित करत असल्याचं म्हटलं आहे. तर दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांनी समाजाच्या सेवेत व जनसेवेसाठी केलेल्या विविध उपक्रमांवर व प्रयत्नांवर प्रकाश टाकत विशेष असं कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. याप्रसंगी खासदार निलेश लंके, खासदार भास्कर भगरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नाशिक जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, शहराध्यक्ष गजानन शेलार यांच्यासह पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, नाशिक.
नो हॉकर्स झोनच्या समर्थनात धुळ्यात व्यापारी महासंघाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून निघालेला मूक मोर्चा गांधी पुतळा येथे संपन्न झाला आहे. व्यापारी बांधवांनी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. यात नो हॉकर्स झोनची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, पेठ भागातील एक ते सात या ठिकाणी दोन हजार अठराच्या ठरावानुसार महापालिकेने अंमलबजावणी करावी व लोटगाडी धारक व भाजी विक्रेत्यांना कायमस्वरूपी जागा द्यावी, अशा प्रकारच्या मागण्या या मूक मोर्चाच्या माध्यमातून धुळे जिल्हा व्यापारी महासंघाने प्रशासनाच्या दरबारी मांडल्या आहे. यावेळी धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, सचिव राजेश गिंदोडिया, सुभाष कोटेचा, चेतन मंडोरे, माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्यासह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे व्यापारी महासंघातर्फे मूकमोर्चा काढण्यात आला होता. शहरामध्ये नो हॉकर झोनची जी मागणी आहे त्या मागणीनुसार जी काही अंमलबजावणी सुरू आहे ती तशीच्या तशी अबाधित ठेवण्यात यावी, ती निरंतर सुरू ठेवावी. एक ते सात नंबरच्या ग-, पेठ भागामध्ये जे काही नो हॉकर झोन महानगरपालिकेने दोन हजार अठराच्या ठरावानुसार जाहीर केले त्याची अंमलबजावणी केली जावी. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की आमच्या हॉकर बंधूंसाठी कायमस्वरूपी वेगवेगळ्या भागामध्ये मार्केट निर्माण केले जावे, ज्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचे मार्केट, वेगवेगळ्या, अ, सा-, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांसाठी मार्केट असे महानगरपालिकेने मार्केट निर्माण करावे, जेणेकरून आमच्या त्या सगळ्या बंधूंची जी आहे ती व्यवस्था होईल. मार्केट तयार झाले म्हणजे त्या ठिकाणी गिऱ्हाईक बरोबर येतात, कारण पेठ भागामध्ये जे गिऱ्हाईक येतात ते मार्केटमुळेच येतात. असे जर मार्केट तयार झाले तर मार्केटमध्ये गिऱ्हाईक येतील, त्याच्यामुळे त्यांचाही व्यवसाय व्यापार चढेल आणि या शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारा, या शहराची प्रमुख धमनी असलेला आग्रा रोड आणि बाकीचा परिसर हा चांगला सुरळीत सुंदर राहील, या मागणीसाठी आजचा आमचा मोर्चा होता.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या गुगल जेमिनीवर साडी ट्रेंडचा चांगला धडाका सुरू आहे. अनेकांनी या ट्रेंडच्या नादात आपलं प्रतिबिंब उभं करत आपला खाजगी डाटा तर दिला नाही ना, असा प्रश्न उपस्थित करत याबाबत सावधानतेचा इशारा धुळ्यातल्या सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी दिला आहे.
नाइन्टीज़ की साड़ी में बहुत अच्छे लग रहे हो. जो ए आई साड़ी पहना सकता है, वो उतार भी सकता है. एग्जैक्टली आपको ये थोड़ी सी बात चुभ रही होंगी, कहा ना कहा कुछ गलत लग रहा होगा, बट एग्जैक्टली ये फैक्ट है, because artificial intelligence इस हद तक बढ़ चुका है कि आपके साथ के जो फोटोज है वो मॉर्फिंग करके, डीप फेक का सहारा लेकर गलत वेबसाइट्स के ऊपर ये फोटोज अपलोड किए जाते हैं, इसका मिसयूज किया जाता है. तो प्लीज अब ये जो ट्रेंड रिसेंटली बहुत चल रहा है, कपल्स अपलोड कर रहे हैं, ज्यादातर मेरे सिस्टर्स अपलोड कर रहे हैं, इसके बहुत से एग्जांपल्स है. रिसेंटली मेरे एक एम्प्लॉय ने उसका एक फोटो अपलोड अपलोड किया गूगल जेमिनी के ऊपर एंड उसने फुल स्लीव्स के ऊपर फोटो अपलोड किया था and when A I have generated the image, तब उसके जो हाफ स्लीव्स में उसका फुल स्लीव्स का ड्रेस कर दिया, उसके जो बर्थ मार्क्स थे पूरे बॉडी के ऊपर वो भी दिखने लगे. तो आप सोच सकते हो कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस के पास में आपका किस हद तक डेटा जा चुका है. तो प्लीज सुरक्षित रहिए, सावधान रहिए. जय हिंद.
त्यांनी या ट्रेंडबाबत सखोल अशी माहिती देत अशा प्रकारच्या ट्रेंडपासून धोका असल्याचं म्हणत त्यांनी एक उदाहरण देखील दिलं आहे. सध्या ए आय ट्रेंडच्या नादात अनेकांनी फेसबुकवर गुगल जेमिनीच्या माध्यमातून आपला फोटो अपलोड केल्याचं समोर आलं आहे. तर अजूनही काही जण अपलोड करत आहे. मात्र आर्टिफिशियल इंटेलिजन्स इतकं पुढे गेलंय की आपल्या फोटोसोबत मॉर्फिंग करत डीप फेक करून त्याचा गैरवापर होण्याची दाट शक्यता असल्याची माहिती देखील सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी दिली आहे. त्यामुळे नवीन ट्रेंडच्या सोबत जात असताना काळजी घेण्याचं आवाहन सायबर तज्ज्ञांनी केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
अरे गांधी जी लड़े थे गोरों से, हम लड़ेंगे चोरों से. पीक कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चात प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू, माजी खासदार उन्मेष पाटील, काँग्रेसचे प्रदीप पवार, जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख गुलाब वाघ, मौलाना हारून मुफ्ती, ॲडव्होकेट विश्वास भोसले, दीपक सिंग राजपूत, सुनील देवरे व जळगाव जिल्ह्याचे सर्वच विविध संघटनांचे पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारोंच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांची केळी, कापूस विमा, शेतकऱ्यांना मिळणारा तुरळक भाव, विम्याची रक्कम यांसह विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना दिल्यानंतर बच्चू कडू यांनी आपल्या भाषणात केंद्र सरकारवर, महाराष्ट्र सरकारवर हल्लाबोल केला आहे. शेतकरी विरोधी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शेतकरी वर्ग व विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, जळगाव.